मोटारसायकल चोरी करणारा सराईत चोरटा जेरबंद, पाच दुचाकी जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यात वाढत असलेल्या मालमत्तेविरुद्धच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकाला मोटारसायकल चोरी करणाऱ्या संशयितावर लक्ष ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस नाईक सुशील म्हस्के यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील जुना धामणी रोड येथे पलाश बिल्डकॉन या नवीन बांधकामाच्या अपार्टमेंटजवळ एक इसम विना नंबर प्लेटची Hero Honda Splendor plus motorcycle घेऊन संशयास्पद वावरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने त्या ठिकाणी सापळा रचला असता तर सदर इसम मोटरसायकलसह आढळून आला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दुपारी एक दहा वाजता त्यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव अरिहंत जयपाल शेटे, वय सव्वीस, राहणार व्यंकोचीवाडी, लिंगनूर रोड, एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे सांगितले. पंचांसमक्ष चौकशी केली असता त्याने मोहनराव शिंदे साखर कारखाना आरग येथून अठरा डिसेंबर रोजी रात्री मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. तसेच गेल्या वर्षभरात एरंडोली येथील दत्त मंदिर परिसरातून आणखी दोन स्प्लेंडर मोटरसायकली चोरी केल्याचेही त्याने सांगितले. आरोपीच्या माहितीनुसार एरंडोली येथील त्याच्या घराजवळील पत्र्याच्या शेडमधून आणखी दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. एकूण पाच मोटरसायकली पंचनामा करून ताब्यात घेण्यात आल्या. तपासात या वाहनाबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान सांगली पोलीस प्रशासनाने नागरिकांना आपल्या वाहनांचे लॉक व्यवस्थित ठेवण्याचे, अतिरिक्त लॉक वापरण्याचे व शक्य असल्यास जी पी एस यंत्रणा बसवण्याचे आवाहन केले आहे.